राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, मात्र मत मिळत नाही. उद्धव ठाकरेंना मतांमध्ये परिवर्तन करण्यात यश येतं, पत्रकारांशी अनौपचारिक चर्चांवेळी शरद पवारांचे विधान. उद्धव ठाकरेंनी ऐकलं नाही तर पवार दूर जाण्याची शक्यता. पवारांकडून अलगदरित्या मिठाचा खडा टाकण्याचं काम. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेदरम्यान संजय शिरसाटांचा पवारांवरती आरोप. मतदार विकासाच्या मुद्द्यावर मतदान करतात, शरद पवारच्या विधानावरती चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. उद्धव ठाकरेंनी हात पुढे केला पण राज ठाकरे काही देणार नाहीत, रामदास कदम यांची प्रतिक्रिया. ठाकरे बंधू एकत्र येण्याचा चर्चा सुरू असताना मनसेला धक्का. मनसेचे मुंबईतील एकमेव माजी नगरसेवक संजय तुर्डे सोमवारी शिवसेनेत प्रवेश करणार. सामनाच्या मुखपृष्ठावर राज आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र फोटो. मोठ्या कालावधीनंतर दोन्ही ठाकरे बंधूंचा एकत्र फोटो. महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे तेच होणार, या हेडलाईन्ससह सामनामध्ये मुख्य बातमी. आमची भूमिका स्पष्ट आहे, भविष्याकडे पहा, भूतकाळामध्ये किती दिवस राहणार, संजय राऊत यांचा संदीप देशपांडेंना टोला. महाराष्ट्रामधील निवडणुकीमध्ये फिक्सिंग, निवडणूक आयुक्त निवडीपासून निवडणुकीमधील पुराव्यांची लपवाछपी, विरोधी पक्षनेते राहुल गांधींचा लेखातून आरोप. राहुल गांधी रोजच बोलत असतात, त्यांना काय उत्तर द्यायचं, मुख्यमंत्री फडणवीसांचा राहुल गांधींच्या लेखावरती प्रतिक्रिया. महाराष्ट्रामधील निवडणुकींबाबतचा प्रश्न राहुल गांधींनी आंतरराष्ट्रीय पातळीवरती नेला. निष्पक्ष निवडणूक होत नसल्याने देशाची सर्वत्र बदनामी, संजय राऊतांची टीका.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.